अशोकराव, जेव्हा तुम्ही पहिली निवडणूक लढला त्यावेळी तुमचं काय वय होतं
मी जेमतेम सव्वीस वय असेल माझं वय.
आणि ती निवडणूक शंकररावांसाठी कशी होती?
नाही, ते शंकरराव चव्हाण साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री झाले होते आणि त्यांची जागा रिक्ताना ती लोकसभेमधून राजीव गांधी पंतप्रधान होते आणि त्यांनी चव्हाण साहेबांना इथे निलंगेकर साहेबांचा राजीनामा झाला आणि त्यानंतर चव्हाण साहेबांना इथे मुख्यमंत्री म्हणून पाठवलं.
मुख्यमंत्री
त्यानंतर त्यांच्या जागेवर त्यांनी मला पोटनिवडणूक झाली लोकसभेची आणि मी त्या निवडणुकीत राहिलो, उभं राहिलो आणि जवळपास एक लाखापेक्षाही जास्त मताधिक्याने त्यावेळेस निवडून आलो होतो.
पोटनिवडणूक झाली.
अर्थात त्यावेळेसुद्धा राजकीय डावपेच होतेच, शेतकरी संघटना विरोधामध्ये, प्रकाश आंबेडकर विरोधामध्ये, स्थानिक विरोधक, पक्षांतर्गत विरोधक ते विरोधच होतेच. परंतु त्याही परिस्थितीमध्ये Nanded च्या लोकांनी मला साथ दिली आणि चांगल्या मताधिक्याने मी त्यावेळेस, कारण ते मोठं चॅलेंज यासाठी होतं कारण मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ आणि त्या मतदारसंघामध्ये त्यांचा मुलगा उभा, त्यामुळे जिंकून येणं हे यायचंच होतं आणि फार मोठं चॅलेंज होतं.
हम्म.
पण त्यावेळेस लोकांनी साथ दिली आणि मी निवडून आलो त्यावेळेस. ही जुनी आठवण.
म्हणजे आपण जर कंपॅरिझन केलं तर तुम्हाला त्यावेळेला सव्वीस वर्षाचा मुलगा म्हणून निवडणूक, वडील मुख्यमंत्री आणि त्याचं टेन्शन, आणि आता मुलीचा वडील म्हणूनचं टेन्शन, कुठलं टेन्शन जास्त जीवघेणं होतं?
ते टेन्शन म्हणजे ते ती माझ्या आयुष्यातली पहिली निवडणूक होती.
हम्म.
मग शंकरराव चव्हाण राज्याचे मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री म्हटल्यानंतर एकाच मतदारसंघात त्यांना थांबता येत नाही, पोटनिवडणूक जरी असली त्यांना राज्याचा कारभार पाहायचा होता आणि तेव्हा त्यांनी माझ्यासाठी वेळ दिला, पण तेवढा वेळ ते देऊ शकले नाहीत. पण त्यांच्या
मग राग यायचा, राग आला होता की अरे काय माझा पहिली निवडणूक आहे.
नाही, राग नव्हता, जिम्मेदाऱ्या अधिकच्या होत्या मला जाणवत होतं, पण कार्यकर्ते खूप होते. राजा मुख्यमंत्री म्हटल्यानंतर कार्यकर्ते कमी नसतेच, कुठलाही मुख्यमंत्री असो. <laughs> त्यामुळे लोक खूप होते, कार्यकर्ते होते, आमदार होते आणि सर्वांनी मिळून त्यावेळेस मदत केल्यामुळे ती सीट चांगल्या पद्धतीने आली. पण नॅचरली पहिलंच इलेक्शन असल्यामुळे टेन्शन होतंच मला, कारण माझ्या आयुष्यातली पहिली निवडणूक होती आणि एकीकडे जिंकणं हा एक जिंकायचंच होतं आणि त्यामुळे हे सगळं मला डोळ्यासमोर चित्र होतं माझ्या, आणि पण जमलं ते सगळं.
आता या वेळेला श्रीजयाची पहिली निवडणूक होती आणि तिलाही जिंकवायचंच होतं, तर या वेळेचं टेन्शन कसं होतं मग?
हो, कसं असतं खांडेकरजी, मोठं बॅनर असलं की ते फार काळजी घ्यावी लागते. जसं म्हणजे चित्रपटात पहा, टेलिव्हिजनवर बघा, कुठल्याही क्षेत्रामध्ये मोठं बॅनर असलं, मोठं नाव असल्यावर ते बॅनर पुढे यशस्वी झालं पाहिजे. हे फार मोठं, मग ते राज कपूरचं आर के स्टुडिओचं बॅनर असो किंवा मग ते शरद पवारांचं त्यांचं बारामतीचं बॅनर असो किंवा शंकरराव चव्हाणांचं Nanded चं बॅनर असो किंवा एबीपीचं बॅनर असो, कुठलंही बॅनर असलं की ते मोठं बॅनर असल्यावर तो ते टेन्शन जास्त असतं. सिनेमा चालला तर चांगली गोष्ट आहे, नाही चालला तोही प्रॉब्लेम असतो. त्यामुळे ते बॅनर यशस्वी करण्याकरता खूप मेहनत घ्यावी लागते आणि त्याचे फायदे असतात, तोटेही असतात. मोठं बॅनर असल्यानंतर आपोआप त्याला एक मानणारा वर्ग असतो, एक चाहता वर्ग असतो, एक असतोच, पण त्याच्या विरोधात तेवढेच लोक असतात.
त्यामुळे ह्या सगळ्यातून मी गेलेलो आहे आणि त्याच्यामुळे ही काळजी घ्यावी होती, बुवा आपलं बॅनर मोठं आहे तर शेअर व्हॅल्यू एकदम जी कधी मोठी वाढते आणि कधी झटकन पडते, असं काही व्हायला नको, एवढी काळजी घ्यावी लागते. बाकी काय
नाही, पण तुमचं बॅनर तर चाललं, पिक्चर तर आता झाला, हिट झाला पिक्चर.
चाललाच आहे.
पण ते <laughs> पण म्हणजे म्हणजे त्या अर्थानं ताण होता की म्हणजे आता निकाल आल्यानंतर असं वाटतं की अरे.
येस, राज्यात पिक्चर हिट झालेला आहे.